हाय दादा, हाय darsh.
हाय.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला म्हण ना. मागे जाऊन म्हणायचं.
हे बघा, आज फटाका.
बनव.
थांब.
बर तुम्ही म्हणा darsh आणि aadhya, तुम्ही म्हणा बरं सगळ्यांना, तिळगुळ घ्या गोड गोड बोला,
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
आमच्याशी भांडू नका.
ए
आमचा ते बांधू.
बर तुम्ही दोघं एकमेकांशी भांडू नका. तू दादाशी भांडते aadhya? बर सांग ना, तू दादाशी भांडतेस का? दादा का रे हे भांडते का तुझ्याशी?
हा.
नाही.
तू मोठा असून तुलाच ओरडा खायला लागते ना दादा?
हा.
आदू तुला सारखी भांडते ना?
हा.
आदू भांडतेस का तू?
नाही.
काय का म्हणते दादाला, काय म्हणते तू?
मारू नका.
मारू नको म्हणते. खाली घे, तसं नाही करायचं. हम्म. एवढं ओरडायचं नाही बाबा.
हे बघा, असं करायचं फटाका बनवायचं.
दाखव, पहिल्यापासून दाखव.
हे बघा, आणि मग हे असं परत करायचं आणि मग हे हे ज्या इथून इथं करायचं असं,
फोल्ड करायचं. हं, हा
आणि मग इथं माग असं दाबायचं
हा.
आणि झालं. आणि फक्त हे फक्त इथं वाढायचं एवढं.
हम्म.
आणि मग हे बघा, आता आता बघा, थांब, आता बघा.
थांब. अय्यो,
आणि हे परत हे असं झालं, असं करायचं, असं करायचं आणि असं करायचं परत असं. आणि
आवडा मोठा भुवन.
मस्तच रे darsh.
आहे आता आहे ना, आता फोडून दाखवतो बघा तुम्ही.
हम्म. ओह,
फोडावा झाला, एकदम फुसका नाही झाला.
फुसका निघाला.
आता या, आता मी एरोप्लेन बनवणार, ठीक आहे.
हा हा, बनव बनव.
आता आता हे उडवून असं गोल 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 असं फिरवून खाली पडतं.
हा. हम्म.
आता मी टाकलं बघ, खाली होत. आता दाखवतो.
खालचे ओरडतील आपल्याला, तुम्ही अं, खाली टाकता कचरा म्हणून, आहे की नाही? काय हे?
आता चला बनवू.
काय बनवणार आता?
पेज पाहिजे.
Aeroplane.
काय?
Aeroplane.
Arrow.
Aeroplane.
Wow, तू काय खाते ग aadhya? काय म्हणायचं त्याला? डोनट. काय? <laughs> बर, तू म्हंटली नाही सगळ्यांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हे बघा आता, आता बघा,
What
हा.
असं करायचं.
हम्म.
मग हे परत हे करायचं,
त्याला फोल्ड करणे म्हणायचं. काय म्हणायचं?
फोल्ड करायचं आणि मग परत फोल्ड असं करायचं.
कायचं? हा.
केलं फोल्ड.
हम्म.
मग हे असं हे असं धरायचं आपल्याकडं असलं आणि मग आणि आणि तुम्हाला उशीर करते.
त्याचे कॉर्नर परत फोल्ड.
हे असं असं करायचं. ही जे इथं लाईन दिसतंय का, हे जे इथं करायचं
हम्म. हम्म.
आणि हे असं नीट फोल्ड करायचं आणि इथून पण असंच करायचं. आणि मग हे परत असं खोलायचं आणि हे असं करायचं.
हम्म.
असं आहे असं थांब, असं केलं ना
हम्म.
फोल्ड, मग परत फोल्ड काढायचं आणि असलं फोल्ड करायचं आणि परत हे असं करायचं.
हम्म.
आपण थांबा, असं असं केलं फोल्ड. हे बघा असं करायचं आणि मग हे थांबा, हे असं केलंय, हे असं करायचं, असं करायचं.
हम्म.
हे बघा,
हम्म.
आणि मग परत असं करायचं. असं होतं, थांबा, असं होतं. आता असं करायचं,
हम्म.
हे स्वयं असू द्या. आणि असं करायचं दोन दाणे आणि हे असे हे असं करायचं,
आता थांब की.
असं करायचं. केलं.
हम्म.
मग हे असं वगैरे नाही, प्लेन सारखं करतो ना असं.
हम्म. हम्म. हम्म.
Mama.
ओ थांब, दादाने प्लेन बनवलंय ना.
आता हे आहे ना, हे असं करायचं, हे असं करायचं
Mummy.
आणि हे असं करायचं आणि हे आता खोलायचं, असं करायचं. झालं.
हम्म.
आता बघा कसं फिरते इथं, बघ कसं फिरते.
हा टाक.
सॉरी सॉरी, बघ, हे बघ, ही बघ की, ही बघ की बॉटल फेकून मारती आहे.
करताय रे तुम्ही दोघ जण? काय करते ती? ए आदू.
हे बघा, हे बघ, ही हे बघ, ही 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 बॉटल फेकून. हे बघा, हे बघा, हिचं कालवा सुरू झाला. कालवी हे बघ, हे बघा, एरोप्लेन आलं तुमच्याकडे बघ.
<laughs> आता आपण आज काय संध्याकाळी करणार आहे darsh?
Project activity.
कसला प्रोजेक्ट?
Science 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 project.
science. बरं बरं, ठीक आहे. सायन्स प्रोजेक्ट आपण बनवूया, दोन तीन बनवूया आणि मग तुला जो आवडेल तो शाळेत बनवायचा. ओके darsh? हा.
हॅलो.
darsh, तुझी स्माईल छान आहे रे.
काय?
बरं, काय सांग?